राज्योत्सव असलेल्या गणेशोत्सवात डीजेवर प्रतिबंध घालू नयेत अशी मागणी मिरजेत मंडळाच्या बैठकीत करण्यात आली. मंडळाच्या या मागणीबाबत मुंबईत मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेण्याचे आश्वासन आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार इद्रिस नाईकवडी व जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी दिले. मिरजेत सुमारे पाचशे सार्वजनिक मंडळे गणेशाची प्रतिष्ठापना करतात. मिरजेची विसर्जन मिरवणूक प्रसिद्ध आहे. आगमन व विसर्जन मिरवणुकीत डीजेचा वापर करून ध्वनी प्रदूषण करणाऱ्या मंडळांवर कारवाईचा इशारा पोलिसांनी दिला आहे. या पार्श्वभूमीवर डीजेचा वापर करणाऱ्या मंडळांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या गणेश मंडळांतर्फे मिरजेत सार्वजनिक गणेश मंडळाची बैठक पार पडली. बंदी असूनही शिराळा व साताऱ्यात डीजेचा वापर होतो, मग मिरजेचे लोकप्रतिनिधी सक्षम नाहीत का, असा सवाल कार्यकर्त्यांनी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दोन्ही आमदारांसमोर उपस्थित केला. ज्या मंडळांच्या मागे कोणी नाही अशा मंडळांवर कारवाई करण्यात येते. पोलिसांनी डीजेबद्दल सरसकट कारवाई करावी अशीही मागणी मंडळांनी केली. वर्षातून एकदा येणाऱ्या सणावेळी पोलिसांनी मंडळावर सक्ती करू नये अशाही मागणीचे मागणी करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे प्रश प्रशासनाचे नियम आहेत, मात्र राज्य उत्सव साजरा करताना नियमात शिथिलता द्यावी यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन मंडळाच्या इच्छेनुसार मधला मार्ग काढण्याचे आश्वासन आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार इद्रिस नाईकवडी यांनी दिले. गणेशोत्सवात चूक नसताना कोणावरही पोलीस कारवाई होणार नाही याची मी जबाबदारी घेत असल्याचे जनस्वराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी जाहीर केले. बैठकीस माजी नगरसेवक संजय मेंढे, अभिजित हारगे, सागर वनखंडे, निरंजन आवटी, विनायक माईनकर, प्रशांत मोतुगडे, विनायक मेंढे, सुधीर अवसरे, राहुल मगदूम यांच्यासह शहरातील मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
शेवटी जाताना एवढंच सांगेन, जर येणाऱ्या काळात गणेशोत्सवात चूक नसताना एकाही गणेश कार्यकर्त्याच्या जर कॉलरला अंगाला हात लावला तर तो तुमच्याने समित कदमच्या खांद्याला हात लावला. आणि समित कदमला हात लावला की काय होतंय हे पूर्ण जिल्ह्यानं बघितलं.
मिरजकरांचं दैवत असणारा गणपती उत्सव हा साजरा होत आहे. हा गणपती उत्सव कसा साजरा करावा, सगळ्या मंडळांच्या काय अडचणी आहेत त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी आज एक अशी मिटिंग आम्ही भव्य मिटिंग टाकली. जवळजवळ आठशे मंडळ आणि त्यांचे कार्यकर्ते सगळे इथे उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या अध्यक्षांना मी धन्यवाद देतो. छोट्या छोट्या गोष्टी, पारंपरिक चाललेल्या गोष्टी, त्यात नगरपालिका असेल, कलेक्टर ऑफिस असेल किंवा पी डब्ल्यू असेल, एम एस सी असेल, त्या गोष्टीच्या अडचणी आपण दूर करणार आहोत, त्याबद्दल दुमत नाही आहे. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना प्रथमतः आमचं असं ठरलं की आपण कलेक्टर, एस पी, आयुक्त असतील, पी डब्ल्यूचे अधिकारी असतील आणि एम एस सी बीचे अधिकारी असतील यांच्याबरोबर एक जॉईंट मिटिंग मंडळांच्या सोबत आपण टाकायचे आणि त्यानंतर जे छोटे छोटे गोष्टी आहेत ते सगळे किल करायचे आहेत. जे मंडळाचे काही मंडळाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, त्यामुळे ते जर किल होत नसेल तर निश्चितच सुमितदादा आम्ही असो, आपले आमदार गिरीश नायकवडी असतील आणि ह्या गोष्टी आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत नेऊ. मुख्यमंत्र्यांची एक मिटिंग लावू आम्ही ठराविक सगळ्या लोकांची, नेते मंडळीची आणि काही ठराविक मंडळांच्या अध्यक्षांची, आणि त्यामध्ये आम्ही देवेंद्र भाऊंना आम्ही विनंती करू की पारंपरिक चाललेले गणपती हे ह्या पद्धतीने चालू द्या. फक्त प्रशासनाला, पोलीस स्टेशनला आणि आपलं सगळं प्रशासनाला आदेश द्या, कुठेही गालबोट लागणार नाही ही दक्षता आम्ही घेऊ, अशी विनंती आम्ही देवेंद्र भाऊंना करू. कारण मागल्या वेळी आम्ही विनंती केली होती, ती विनंतीने मान्य केली होती, त्यामुळे मागले गणपती सुसज्ज झाले, कुठेही केसेस नाही, कुठे नाही, आणि सगळे वाजवगाज गणपती झाले. त्या पद्धतीने त्यांना विनंती करू आणि ते आम्हाला विश्वास आहे देवाभाऊ हे आपल्याला परवानगी देतील आणि गणपती जोशात करण्यासाठी आपल्याला परवानगी मिळेल ही अपेक्षा आम्ही व्यक्त करतोय. आणि निश्चितच मंडळांना मी सांगितलेलं आहे की मंडळांनी सगळ्यांनी शांततेनं व्यवस्थित, कुठं उग्रता येऊ नये. आम्ही सगळे आहोत, मुख्यमंत्री आमचा आहे, गृहमंत्री आमचा आहे, म्हणून काय तर उग्रता नसावी. त्यामुळे प्रशासनाला मदत करत सगळ्यांना त्यांनाही बरोबर घेत आपण आपण हा गणोत्सव साजरा करायचा आहे. कुठेही अडचण येणार नाही, दक्षता आम्ही घेऊ. धन्यवाद.